नमस्कार, मी Pooja स्वामींच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आजची रेसिपी आहे शेवग्याचे सार. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण कोथिंबीर बारीक करावी. गॅसवर एका कढईमध्ये तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकून मिक्सरला वाटलेलं वाटण टाकायचं. छान मिक्स करायचं. त्यामध्ये हळद, तिखट, धणे पावडर, थोडा गरम मसाला किंवा गोडा मसालाही चालेल. चवीपुरतं मीठ टाकायचं. मग त्यामध्ये शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आणि ज्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा शिजवलेल्या असतात ते पाणीही टाकून नाही द्यायचं, तेही पाणी त्यामध्ये टाकायचं. छान मिक्स करून शिजवलेल्या मुगाची डाळ एकच पळी टाकायची त्यामध्ये. दोन फोड आमसुलाचे टाकून छान शिजवून घ्यायचं. रात्रीच्या जेवणासाठी मस्त इंद्रायणी शिजवलेला वाफाळलेला भात, हे शेवग्याचे सार आणि त्याच्यावरती साजूक तुपाची धार, खूपच पोटासाठी चांगले, पौष्टिक आणि पटकन भूक शमवून टाकणारे हे शेवग्याचे सार. शेवग्याचे सार हे अतिशय पौष्टिक आणि चविष्ट आहे. विशेषतः ते हाडे मजबूत करण्यासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूपच चांगले आहे. शेवग्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम असल्यामुळे हृदयासाठी ते खूप छान आहे. रेसिपी आवडली असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.